नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण Vegcutlet बघणार आहोत. त्यासाठी या भाज्या घेतलेल्या आहेत. बीट घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, सिमला मिरची आहे, गाजर आहे. हे कटरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त भाज्या आपण करू शकतो. या सगळ्या भाज्या आपण यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. 2 उकडून बटाटे घेतले, ते किसून घेतलेले आहेत बाउलमध्ये. धना पावडर 1 चमचा घेतलेली आहे, लाल तिखट अर्धा चमचा घेतलेली आहे आणि गरम मसाला आहे तो पण अर्धा चमचा घेतलेला आहे, तो पण घालून घेऊया. कसुरी मेथी आहे, थोडीशी हातावर चुरून घालायची आहे. हे आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आहे, म्हणून तिखट थोडंच घेतलेलं होतं, तर हे पण घालून घेऊया. कॉर्नफ्लॉवर आहे, 1-2 चमचे मी घातलेला आहे. जर लागलं बाइंडिंगसाठी तर परत आपण घालणार आहोत. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. तीळ घालून घ्यायचे, एक मोठा चमचा घेतलेला आहे. आता आपल्या मिश्रणाचा गोळा मळून झालेला आहे. आता आपण कटलेट करूया. आता याच्या आपण टिक्क्या करून घेऊया. तवासुद्धा मी तापत ठेवलेला आहे. आता आपल्याला जेवढ्या टिक्क्या करायच्या आहेत तेवढे गोळे करून घेऊया आधी. त्याच्या मी 4 करणार आहे. तर ह्या प्रकारे आपण टिक्की करून घ्यायची आहे. आता ह्या सगळ्या आपण आता करून घेऊया. टिक्की आपले झालेले आहेत. आता वरून थोडेसे तीळ लावूया, तेल घालून घेऊया. आता टिक्की भाजलेली आहेत, आपण काढून घेऊया. भाजल्या तर या कशाबरोबर खायच्या आपण बघूया. तर आपण तवा ठेवलेला आहे, तूप किंवा बटर काही पण घाला, मग मी तूप घातलेलं आहे. पावमधून असा कापून घेतलेला आहे, छान भाजून घ्यायचा आहे.
भाजलेले आहेत, काढून घेऊया. ब्रेड आपले भाजून झालेले आहेत. पाव आपण वड्याबरोबर जे देतात ते, त्याला आपण चटणी लावून घ्यायची आहे. हिरवी चटणी आहे तर ही थोडीशी लावून घ्यायची आहे. गोड चटणी आहे. टिक्की तुम्ही अशा प्रकारे सुद्धा खाऊ शकता किंवा नुसती जरी खाल्ली तरी चालते. ब्रेडचा वरचा भाग आहे त्याला मेयोनीज लावून घ्यायचा आहे. हे घरी बनवलेलं मेयोनीज आहे. काढून घेऊया आपण. चीज थोडं थोडं मेल्ट झालेलं आहे, आता काढून घेऊया. रेसिपी झालेली आहे. टिक्की तुम्ही अशी चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. पुदिन्याची चटणी आहे किंवा अशी ब्रेडमध्ये घालूनसुद्धा खाऊ शकता. तर रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन जर असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.